मी रियान्स मल्टीडेट प्रायव्हेट लिमिटेड तर्फे आरोग्य सल्लागार म्हणून काम करतोय तर मी आज आलो आहे पुण्यामध्ये हे मी आर्यन गणित शिवे यांना हे औषध दीड महिन्यापूर्वी दिलं होतं तर औषध घेण्याअगोदर त्यांना काय त्रास होता आणि औषध घेतल्यानंतर त्यांना काय फरक पडला हे आपण त्यांच्या तोंडूनच ऐकू नाव सांगा तुमचं माझं नाव आर्यन गणेशजीवे मला मुळ त्रास होता मला दीड दोन वर्ष झालं मुळ त्रास होत होता खूप जास्त प्रमाणात होता उठ्ठा पण नव्हते ब्वास नव्हते चालत नव्हते वजन वगैरे खूप कमी झालं होतं त्यामुळे मी डॉक्टरांकडे गेलो डॉक्टरांनी मला ऑपरेशन सांगितलं होतं करायला पण मी ऑपरेशन न करता हे औषध घेतलं हे औषध घेऊन मला एक चार पाच दिवसामध्येच फरक आण त्यामुळे मी अजून औषध मागून अजून जास्त दीड महिने औषध पिलं खूप चांगला फरक पडला वजन वाढलं चेहरा काळपट होता वजन वगैरे वाढलं रक्त रक्त वाढलं भूक वगैरे जास्त कागद औषध पिलं त्यामुळे खूप चांगला फरक जाणवले औषध पिल्यानंतर आता तुम्ही हे औषध घेऊन दीड महिना झाला तर तुम्ही लोकांना काय सांगू शकता हे औषध नक्कीच घ्या तुम्ही हे औषध घेतलं होतं मला चार पाच दिवसामध्ये फरक जाणवेल बघा मित्रांनो हे औषध घेतल्यापासून यांना चौथ्या ते पाचव्या दिवसापासून रिझल्ट जाणवायला लागला आणि आता ही तिसरी बॉटल आहे म्हणजे दीड महिना ह्यांना यांना औषध दिलं यांच मूळ पूर्णपणे बरा झालाय तर तुम्ही हा कोर्स पूर्ण करणार का तीन महिन्याचा हो पूर्ण करणार तीन महिन्याचा